नमस्कार दादा नमस्कार काय बोलता आजच्या गुलाला बद्दल आज दोन गुलाल पडल्याबद्दल तिसरा गुलाल झाला आमचा आज गुलाला आशा होती आजच्या मैदानाची आणि आज गुलाब झाला तर दादा तुम्हाला आजचा म्हणजे गुलाल कसं वाटलं तरी नेहमीपेक्षा ही गाडी आमची मैत्रीपूर्ण झाली आजची गाडी आणि या मैदानात मैदानाला कधीच गुलाल नाही असं नाही प्रत्येक मैदानाला गुलाल आहे तीन वर्ष झाली आज आणि दादा आपण बघतो काय चंद्राची शर्यत जिंकली ना कधी पण कधी जल्लोष कधीच नसतो शरीर आपल्या सर्व मैत्रीपूर्ण असतात त्याबद्दल काय सर्व मैत्रीपूर्ण आपण जल्लोष करायचा नाही म्हणजे आपल्या जल्लोष करतात काही आमच्याशी नाही आपण चान्स देऊ आपल्याला चान्स द्यायला पाहिजे आपल्याला टाकतात ना ते मुंबई मध्ये नियम पण आहे का एकदा गाडी पडली का एक एक बैल सांगून आपण शरीर जमवू शकतो आणि चान्स देणं भागच आहे प्रत्येकाला ते आपल्या चंद्रला चान्स न देत ना हो भरपूर जण असे आहेत शरद जिंकतात आणि बाहेर राम पलतात घाटावर पलतात आपल्या ना चान्स नाही देत चान्स नाही देत दादा आपण बघतो चंद्र भरपूर मोठ्या मोठ्या पायऱ्या मध्ये यावर्षी आणि गती काहीतरी एक वेगळीच आहे या काय बोलता आता फेऱ्यासाठी नियोजन झालेलं आहे घोडचा सर्जा आणि चंद्रचा एक दिवशी फेरा होणार आहे याच महिन्यात लवकर मोठा धमाका बघायला येते आपल्याला धमाका आपला चंद्र पब्लिक नाही आणि सर्जा हात ना सर्जाबद्दल काय बोलता ज्या बैलांनी संपूर्ण महाराष्ट्र नव्हे भारताच्या बाहेर सुद्धा नाव केलेलं आहे त्याबद्दल काय बोलता सरच्या पहिले एकच नंबर आहे सरच्या काय विषय नाही मालक त्याच्यापासून एक नंबर आहे जगदीश कोहली ते मैत्रीवरून आपले संबंध आहे एकदम संबंध जवळले आहेत जवळचे संबंध दादा आपण बघतो चंद्र भरपूर वेळा टिटवी सोबत पाहिला टीटी बद्दल काय बोलता तीन वेळा पळाले आपल्या जोडीला तीन वेळ गुलाब झाला इसप चार वेळा पलालो चार वेळ गुलाब झाला वजीर पलाला सोनारपडचा पाखऱ्या पलाला टोंड्या टीटी पणाली असे भरपूर पहिली पला मथूर पण आपल्या मध्ये पला मथूर पण नाही येते काय दिसेल का मथुर सोबत मथुर सोबत दिसेल येत्या का आजच आम्ही केला होता पब्लिक टाकायचा मथूर आता नाका आपला पहिला झालेला आहे ना तीच गाडी पोलवायची होती ना दा दादांच्या आता परत दा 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 एक शर्यत आहे दादांची आता उजवीला आपण बघतो मथुर वरती एक पिक्चर निघतो त्याबद्दल काय बोलता कुठे रे बैलगाडा आपला एक वेगळ्या दर्जेवर देऊन ठेवलेला आहे मथुरे पॅनच आहे सर्वजण आमचं घर पूर्ण आहे ना पूर्ण फॅमिली मथुर फॅन आहे आमचं मथुर घाटाऊ पोला गेलो टीव्ही बघतो मथुर पोला गेले गाठा गट सेमी फायनल सर्व बघता कुठे रे आता आपला मुंबईचं नाव एक उंचावरती नेलेलं आहे मथुरने आता थोड्याच दिवसात मथूर संघ पालताना दिसल आणि दोरलीच्या हरणे संघ पालताना दिसेल थोड्याच दिवसाभरात हारणे मध्ये पण पाहिलं आणि आता मला आता बोलले दोरलीवाले वाले चेतन आपटे यांना काहीतरी त्यांचा झाला काहीतरी चेतन आपटे नाव बोलणार आहे हा त्यांचा कार्य झाला सकाळी असं मला वाटतं बोलले पण मला ते हा अनाऊन्स केले चेतन आपटे आपल्या एकदम जवळचे आहेत त्यांची पोरं आहेत ती पण आपल्या जवळचे आहेत एक दिवशी चंद्राने हरणे पालताना दिसेल दादा हेमंत दादांच्या स्वभाव बद्दल काय बोलता स्वभाव एकच नंबर आहे पण दादा असा आहेत मुंबईला बैल कमी बोलवतात घाटावर घाटावरती एक वेगळं नाव झालेलं आहे राजा आणि हरण्याचा आणि दादा येथे काल आपला चंदर घाटावरती दिसेल का नाही घाटावर आपला बैल पलवायच नाही म्हणजे आपण मुंबई निर्णय घेतलेला आहे आपण बिंजोड साठी बिंजवडला आणि पावसाळ्यात आपला बैल कुठे असतो घरीच ठेवतो नक्की दादा धन्यवाद मुलागत दिल्याबद्दल आणि शुभेच्छा आजच्या शेतीसाठी